Congress ला सोबत घेण्याची राज ठाकरेंची इच्छा आहे, असं संजय राऊत म्हणाले. Congress Maharashtra तला महत्त्वाचा घटक असल्याचंही संजय राऊतांनी म्हटलेलं आहे.
स्वतः Raj thackeray यांची इच्छा आहे की आपल्याला महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला Congress ला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. ही त्यांची एक भूमिका आहे. याचा अर्थ निर्णय नाही. मी परत बघा मी काय म्हणतोय, कारण प्रत्येकाचं या राज्यामध्ये एक स्थान आहे. जसं शिवसेनेचं आहे, म्हणजे आमच्या बाळासाहेब ठाकरेंच्या, उद्धवजींच्या, Maharashtra नवनिर्माण सेनेचा आहे, माननीय Sharad pawar साहेबांचा आहे, डाव्या पक्षांचा आहे, तसंच Congress Maharashtra तला एक महत्त्वाचा पक्ष आहे. काही निर्णय घेताना जसं शिष्टमंडळामध्ये Congress चा समावेश होणं गरजेचं आहे, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे, ती Raj thackeray साहेबांची सुद्धा आहे.